एक सुंदर आपण खेळ घेणार आहोत. कपांचा मनोरा तुम्हाला तयार करायचा आहे. पण मनोरा कसा करायचा? त्या ठिकाणीच नाही तर एकच कप हातात घ्यायचं, पळत यायचं आणि या समोरच्या बाजूला एक एक कप ठेवत तुम्हाला मनोरा तयार करायचा आहे. सर्वात प्रथम ज्यांचा मनोरा झाला तो या खेळाचा यशस्वी विद्यार्थी. ओके, 1 2 3 स्टार्ट. बघा बघा बघा, कुणाचा प्रथम होतो. बघा, कुणाचा झाला? हा, देवयानी प्रथम. देवयानी असं कर. Very good. Second number कुणाचा झाला? बरोबर लावले आहे का बघा. एक कमी पडलं, मग कुठं गेला? हा, गुड. तर पहा, प्रथम देवयानी आणि सेकंड विद्याश्री. सावित्रीचं एकच राहिलं होतं, नंतर तिनं ठेवलेलं आहे, तिचं पूर्ण झालं, पण थर्ड क्रमांकाला पूर्ण झालेलं आहे. कैलासनी तर आत्ता आणून ठेवलेला आहे आणि आकाशचा अपूर्णच आहे. चला आपण विद्याश्री आणि देवयानीसाठी टाळ्या वाजवूया. टाळ्या.